रविवारी रात्री झालेल्या आशिया कपच्या अंतिम सामन्यात भारताने पाकिस्तानचा पाच विकेट्सने पराभव करून ट्रॉफी जिंकली. मात्र यानंतर सूर्यकुमार यादवच्या एका सोशल मीडिया पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. सूर्यकुमार यादव आशिया कप सामन्याची फी भारतीय लष्कर आणि पहलगाममधील पीडितांना देणार असल्याचं दिसून येतंय. भारतीय संघातील खेळाडूंना टी ट्वेंटी स्वरूपात प्रत्येक सामन्यासाठी लाखोंच्या रुपयांमध्ये मॅच फी मिळते. नुकत्याच संपलेल्या आशिया कपमध्ये भारतीय क्रिकेट संघाच्या विजयानंतर सूर्यकुमार यादव यांनी सांगितले की ते या स्पर्धेसाठी त्यांची संपूर्ण मॅच फी भारतीय सशस्त्र दलांना आणि बावीस एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्यातील पीडितांना देणार आहेत. मी या स्पर्धेतील माझी सामना फी ही आपल्या सशस्त्र दलांना आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील बळी पडलेल्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी देण्याचा निर्णय घेतलाय. तुम्ही नेहमीच माझ्या विचारात राहता. जय हिंद, असं म्हणत सूर्यकुमारने एका त्याच्या सोशल मीडिया पोस्टवर ही पोस्ट शेअर केली आहे. सूर्यकुमार यादव सशस्त्र दल आणि पहलगाम पीडितांना अठ्ठावीस लाख रुपये देणगी देणार आहे. कॅप्टन सूर्यकुमार यादव यांनी हा विजय भारतीय सशस्त्र दलांना आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील शहीद झालेल्या कुटुंब कुटुंबियांना समर्पित केलाय, असं देखील त्यांनी म्हटलंय.